आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता संमेलन संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता संमेलन अलिबाग तालुक्यातील सहान या ठिकाणी पार पडलंय. या संमेलनाचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे. आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त यश संपादन करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाला कामाला लागण्याचं आवाहन या संमेलनात करण्यात आलंय. यावेळी आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार संजय केळकर, माजी आमदार धैर्यशील पाटील, सतीश धारप, ॲडव्होकेट महेश मोहिते, दिलीप भोईर, वैकुंठ पाटील, राजेश मपारा आदींसह मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.